हा चेंडू विजयासाठी करायच्या ते आठ धावा. गोलंदाज स्वतः संघ मालक बाळासाहेब. बघूया, राईट आर्म ओव्हर the विकेटने गोलंदाजी करतात. शॉर्ट पिच चेंडू टाकला, जोरदार मारायला फटका. काय होतंय पाहिजे, चौकार जातो का क्षेत्ररक्षक बॉलच्या पाठीमागे. एक रनवरती समाधान मानावं लागलं असतं आणि मानावंच लागलं आहे. नामवंत गोलंदाज स्वतः संघनायक संघ मालक बाळासाहेब राईट आर्म ओव्हर the विकेटने गोलंदाजी करतात. जबाबदारी स्वीकारलेली आहे. एक जोरदार मारलेला फटका, ओव्हर पिच चेंडू संजयच्या बॅटमधून निघालेला हा एक अप्रतिम फटका, षटकार. संजय ज्यानं अगोदरच्या सामन्यामध्ये मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार घेतला होता, तगडा फलंदाज. एक शॉर्ट पिच चेंडू टाकला, ठरवून खेळायला गेला, आपण एकच रन घ्यायचा या इराद्याने खेळायला गेला, त्यामुळे निर्धाव चेंडू. पुढचा चेंडू षटकाराने सामना संपवतोय का पाहिजे. हळूवार मारलेला फटका पुन्हा एकदा. आत्ता सामना पूर्ण फिरलेला आहे. तर जर विकेट गेली तर स्ट्राईक चेंज होऊ शकतो. दोन चेंडू स्ट्राईक बदलू शकतो. पुढचा चेंडू क्रिकेट आहे. एक दोन चेंडू एक रन. डोणजे इलेव्हन का मांगडेवाडी. शॉर्ट पिच चेंडू टाकला, एक चेंडू एक रन. जो अगोदरच्या सामन्यामध्ये विकेटचा बॉल काउंट नाहीये. विकेट असेल तर बघा तुमचं काय असेल. बॉल काउंट नाही, नियम आहे ना तो. पंचांना लक्ष ठेवा. पुढचा चेंडू शॉर्ट पिच चेंडू, एक अप्रतिम मारलेला फटका. काय होतंय पाहायचंय, पंचांचा निर्णय थर्ड अंपायर कडे गेलेला. काय क्षेत्ररक्षण केलंय, काय जबरदस्त क्षेत्ररक्षण. तीन चेंडू एक रनची गरज असताना गोलंदाजी स्वतः संघ मालक, एक अप्रतिम गोलंदाजीचा नजराना. चार चेंडू एक रन. आपण अगोदरच बोललेलो आहे.